आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news चोवीस. उतेखोल येथील आदर्श प्राथमिक विद्यामंदिर शाळेत आर ओ वॉटर फिल्टरचे लोकार्पण, चॅरिझन फाउंडेशनचा सामाजिक पुढाकार. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस. माणगाव. विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासूनच स्वच्छ व शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे या उद्देशाने उतेखोल, तालुका माणगाव येथील आदर्श प्राथमिक विद्यामंदिर शाळेत चॅरिझन फाउंडेशन यांच्या वतीने आधुनिक आर ओ वॉटर फिल्टर यंत्रणा बसवण्यात आली. या फिल्टरचे लोकार्पण नुकतेच एका विशेष कार्यक्रमाद्वारे उत्साहात पार पडले. या प्रसंगी चॅरिझन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन एन एस रंधावा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांनी केवळ शैक्षणिक प्रगतीच नव्हे, तर एक उत्तम माणूस म्हणून घडण्याचे संस्कार रुजवण्यावर भर दिला. त्यांच्या प्रेरणादायी भाषणामुळे विद्यार्थी भारावून गेले. फाउंडेशनचे क्वालिटी हेड सचिन वाघ यांनी मुलांच्या जडणघडणीत वाचनाचे महत्त्व सांगतानाच वाचन संस्कृती जोपासण्याचे आवाहन केले. या प्रसंगी उपाध्यक्ष सतीश काळे यांचीही विशेष उपस्थिती होती. शाळेच्या विद्यार्थ्यांनी वीरता या विषयावर शौर्यगाथा सांगणारी कविता सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. शुद्ध पाण्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य सुरक्षित राहून त्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यास मदत होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शाळेचे अध्यक्ष लक्ष्मण जंगम व मुख्याध्यापक अमोल जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता श्रीमती सविता निंबाळकर यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. चॅरिझम फाउंडेशनने राबवलेल्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही, उचलला पण कट केला लगेच. काय मीटिंगमध्ये बोलले का?
मीटिंग आहे त्यांची, केंद्र प्रमुखांची मीटिंग आहे. कोणतं? शिंदे सर.
स्विच ऑफ केला त्यांनी सरांनी फोन मीटिंगमध्ये आहे.
केंद्र प्रमुखांची मीटिंग लावली.
Maharashtra police news चोवीस साठी माणगाव जिल्हा क्राईम रिपोर्टर भूषण शिसोदे.